नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 10,000 प्रश्नसंग्रह आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला या सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, जगामधील बघा अतिशय थंड हवामानाचा प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश? जगामधील बघा अतिशय थंड हवामानाचा प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, जगामधील बघा अतिशय थंड हवामानाचा प्रदेश म्हणजेच टुंड्रा प्रदेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला खालीलपैकी काय म्हणतात? मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला विद्यार्थी मित्रांनो त्यांना अणु असे म्हणतात. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, इजिप्त या देशाची अधिकृत भाषा खालीलपैकी कोणती आहे? बघा इजिप्त या देशाची अधिकृत भाषा खालीलपैकी कोणती भाषा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, अरबी ही इजिप्त या देशाची या ठिकाणी अधिकृत या ठिकाणी भाषा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, राजाजी ही योजना खालीलपैकी कोणत्या वर्षीची योजना आहे? बघा राजाजी ही योजना खालीलपैकी कोणत्या वर्षीची योजना आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, सन 1944 या वर्षी बघा विद्यार्थी मित्रांनो राजाजी योजना. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, हरिविजय या नावाचं साहित्य खालीलपैकी कोणी लिहिलेलं साहित्य आहे? बघा हरिविजय या नावाचं साहित्य खालीलपैकी कोणी लिहिलेलं साहित्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, हरिविजय या नावाचं बघा साहित्य विद्यार्थी मित्रांनो सूर्यसेन यांनी ते लिहिलेल्या ठिकाणी साहित्य आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, अपक्ष बघा अपक्ष पद्धतीने निवडून आलेले पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहे? अपक्ष पद्धतीने निवडून आलेले बघा पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील व्ही व्ही गिरी विद्यार्थी मित्रांनो अपक्ष पद्धतीने निवडून आलेले या ठिकाणी ते पहिले राष्ट्रपती आहेत.
प्रश्न क्रमांक 8वा बघा, जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं? जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, कलम 233 हे जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीच या ठिकाणी कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोरोना, एड्स यासारख्या जगभर फैलणाऱ्या रोगांना खालीलपैकी कोणती संज्ञा ही दिली जाते? बघा कोरोना, एड्स यासारख्या जगभर फैलणाऱ्या रोगांना खालीलपैकी कोणती संज्ञा ही दिली जाते? तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो पॅन्डेमिक या नावाची संज्ञा त्यांना या ठिकाणी दिली जाते. प्रश्न क्रमांक 10वा बघा, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने प्राण्याचे वर्गीकरण केले? बघा खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने प्राण्याचे वर्गीकरण हे केलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, ॲरिस्टॉटल या शास्त्रज्ञाने प्राण्याचं वर्गीकरण या ठिकाणी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण अमेरिका खंडामधला सर्वात मोठा देश खालीलपैकी कोणता? दक्षिण अमेरिकेमध्ये बघा खंडामधला सर्वात मोठा देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा दक्षिण अमेरिका खंडामधला सर्वात मोठा देश म्हणजे ब्राझील हा देश. विद्यार्थी मित्रांनो दक्षिण अमेरिका या खंडामधला सर्वात मोठा देश या ठिकाणी ब्राझील हा देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कॅसिटेराईट हे धातुक खालीलपैकी कोणत्या धातू संबंधित या ठिकाणी कॅसिटेराईट हे धातुक खालीलपैकी कोणत्या धातू संबंधित या ठिकाणी धातू कॅसिटेराईट हे धातुक. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, कॅसिटेराईट हे धातुक विद्यार्थी मित्रांनो कथील यांच्या या ठिकाणी ते धातुक आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, आयुर्वेदाचा उगमस्थान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? आयुर्वेदाचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, आयुर्वेदाचं उगमस्थान विद्यार्थी मित्रांनो भारत या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी वाङ्मयामधली पहिली आद्य कवयित्री खालीलपैकी कोण आहे? मराठी वाङ्मयामधली पहिली आद्य कवयित्री खालीलपैकी कोण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, महादंबा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, मुलांना AI शिकवण्यासाठी केंद्र सरकारने खालीलपैकी कोणत्या कंपनीसाठी सामंजस्य करार केला? बघा मुलांना AI शिकण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो केंद्र सरकारने खालीलपैकी कोणत्या कंपनीबरोबर या ठिकाणी सामंजस्य करार केलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 विद्यार्थी मित्रांनो अडोबे या ठिकाणी ही कंपनी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गॅट या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा गॅट या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, गॅट या संस्थेचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो जकार्ता ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी गॅट या संस्थेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विदा सावरकर हे खालीलपैकी कोणाला गुरु मानत होते? बघा विदा सावरकर हे खालीलपैकी कोणाला गुरु मानत होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जोसेफ मॅझिनी यांना विदा सावरकर हे त्यांना गुरु हे मानत होते.
बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, डेटा कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर खालीलपैकी कोणत्या? डेटा कमीत कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर खालीलपैकी कोणतं सॉफ्टवेअर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील झीप सॉफ्टवेअर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा, ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? बघा, ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील डाऊन्स हा विद्यार्थी मित्रांनो ऑस्ट्रेलियामध्ये या ठिकाणी गवताळ प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, रेशीम किडे खालीलपैकी कोणत्या वनस्पतीवर वाढतात? बघा, रेशीम किडे खालीलपैकी कोणत्या वनस्पतीवर प्रामुख्याने वाढतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील रेशीम किडे विद्यार्थी मित्रांनो तुती या वनस्पतीवर प्रामुख्याने वाढतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाघा बॉर्डर खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा, वाघा बॉर्डर खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील वाघा बॉर्डर विद्यार्थी मित्रांनो पंजाब या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुघल सत्तेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, मुघल सत्तेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, मुघल सत्तेची स्थापना विद्यार्थी मित्रांनो बाबर यांनी विद्यार्थी मित्रांनो मुघल सत्तेची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंबुथिरी यांचे नुकतेच निधन झालेले आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? नंबुथिरी यांचे नुकतेच या ठिकाणी निधन झालेलं आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? बघा, चित्रकला क्षेत्र विद्यार्थी या ठिकाणी बघा आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लुना 25 ही खालीलपैकी कोणत्या देशाची चंद्रयान मोहीम होती? बघा, लुना 25 ही खालीलपैकी कोणत्या देशाची चंद्रयान मोहीम होती? लुना 25. बघा, लुना 25 विद्यार्थी मित्रांनो रशिया या ठिकाणी या देशाची विद्यार्थी मित्रांनो चंद्रयान मोहीम होती. प्रश्न क्रमांक 11 बघा, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये खानून हे चक्रीवादळ आले होते? बघा, खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये खानून हे चक्रीवादळ या ठिकाणी आले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील जपान या देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो खानून हे या ठिकाणी चक्रीवादळ हे आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्लासी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण? प्लासी हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? प्लासी हे ठिकाण. बघा, प्लासी हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निलगिरी पर्वतरांगा भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहे? निलगिरी पर्वतरांगा भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, निलगिरी पर्वतरांगा या ठिकाणी बघा दक्षिण दिशेला आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वयाच्या 105व्या वर्षी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचे निधन हे झाले होते? बघा, वयाच्या 105व्या वर्षी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचे निधन हे झाले होते?
बघा, वयाच्या 105व्या वर्षी विद्यार्थी मित्रांनो महर्षी कर्वे यांचे या ठिकाणी निधन हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यांचे कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतात? राज्यांचे कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, राज्यपालाच्या या ठिकाणी नियंत्रणाखाली असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र आणि राज्य संबंध. बघा, केंद्र आणि राज्य संबंध भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागामध्ये? केंद्र आणि राज्य संबंध यांची तरतूद खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आहे? बघा, केंद्र आणि राज्य संबंध विद्यार्थी मित्रांनो भाग 11 मध्ये यांच्या ठिकाणी संबंध आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, सन 1949 मध्ये भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापनाही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सीडॅक या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी? सीडॅक या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? सीडॅक. बघा, सीडॅकची स्थापना विद्यार्थी मित्रांनो सन 1988 मध्ये सीडॅकची स्थापना ही झाली होती. बघा, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत. या ठिकाणी मराठी व्याकरणचे काही या ठिकाणी प्रश्न पाहूयात. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, अद्री या शब्दाचा विद्यार्थी मित्रांनो समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा, अद्री या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अद्री. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 विद्यार्थी मित्रांनो, अद्री म्हणजे बघा पर्वत या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निष्काम या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, निष्काम. बघा, निष्कामचा विद्यार्थी मित्रांनो बघा सकाम या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्य बघा, सर्वांनी शांत बसावे या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सर्वांनी शांत बसावे. बघा, आक्रमक भावे या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्द समूहाबद्दल योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. जन्मजात श्रीमंत असलेला. बघा, जन्मजात श्रीमंत असलेला म्हणजे गर्भश्रीमंत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जन्मखोड या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, हे या पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचे या ठिकाणी उदाहरण आहे? बघा, जन्मखोड. बघा, जन्मखोड विद्यार्थी मित्रांनो हा शब्द अव्ययभाव समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. बघा, खालील प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्राणीपात या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा. बघा, प्राणीपात. बघा, प्राणीपात म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 विद्यार्थी मित्रांनो नमन या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वात्रट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणत्या? वात्रट.
बघा, वात्रटचा विरुद्ध आर्थी शब्द विद्यार्थी मित्रांनो सद्गुण या ठिकाणी योग्य विरुद्ध आर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला हे वाक्य आहे, हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला. बघा, केवल वाक्य या प्रकारच्या या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वाक्यप्रचार बघा काय आहे? उदक सोडणे. बघा, उदक सोडणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उदक सोडणे म्हणजेच त्याग करणे या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुधाकर या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. सुधाकर या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे असणारे महत्त्वपूर्ण या ठिकाणी 10,000 प्रश्नसंग्रह सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सर्व पेपर नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.